आज आपण खूपच साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत भाजी बनवतोय. यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. दोन चमचे तेल घालायचं. यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिऱ्याचा छान खमंग सुगंध यायला लागला की एक उभा असा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा छान या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घातलेल्या आहेत. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. यानंतर एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी स्लो गॅसवर चांगलं एक मिनिटभर हा कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. तुम्ही जर लहान मुलांना ही भाजी देणार असाल तर मिरच्याचं प्रमाण करू शकता कमी, पण जर तुम्हाला यामध्ये मसाले घालायचे असतील लाल तिखट तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता पाव चमचा हळद पावडर आणि एक चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स घातली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट घातला तर तुम्ही इथे लाल तिखटाचा वापरसुद्धा करू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. कांदा टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेत. आता इथे पाव किलो भोपळा मी अशा पद्धतीने चिरून धुवून घेतलेला आहे. आपण भोपळ्याची भाजी बनवतोय, खायला खूपच अप्रतिम लागते. चवीप्रमाणे मीठ घालायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला खूपच अप्रतिम लागते आणि शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही या भाजीला. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी tiffin साठी जर तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवून बघा. अगदी दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. सगळी भाजी व्यवस्थित मी आता मिक्स केलेली आहे. आता फक्त मी इथे दोन चमचे पाणी घातलं आहे, कारण भाजी करपू नये यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जास्त पाण्याचा वापरसुद्धा मी इथे केलेला नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून दहा मिनटं ही भाजी छान वाफेवर स्लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. दहा मिनटातच ही आपली भाजी छान शिजून तयार झाली आहे. हे बघा, आपण अजिबात पाण्याचा वापर केला नाही जास्त. आता किसलेलं खोबरं घालायचं आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ओलं खोबरं आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, पण घालून बघा, भाजी खायला खूपच मस्त लागते. सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही कधी भाजी बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, खूपच खायला अप्रतिम लागते. अगदी झटपट बनते. lunch, dinner किंवा tiffin साठी अगदी दहा मिनिटात बनणारी भाजीची रेसिपी ही एकदा बनवून तर बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.